ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज. मी सोपान बोलतोय. ज्ञानेश्वर माऊलीने ज्यावेळी संजीवन समाधी घेण्याचा आपला दृढ निश्चय निवृत्तीनाथास सांगितला, त्यावेळी तेथे बसलेल्या त्यांचा धाकटा भाऊ सोपान याच्या हृदयात कशी कालवा कालव झाली ती त्याच्याच शब्दात प्रस्तुत करण्याचा हा प्रयत्न ज्ञानराज माऊलींच्या प्रेरणेनेच करीत आहे. उत्तर भारतातील पवित्र तीर्थक्षेत्रींची क्षेत्रांची यात्रा करून सर्व संत मंडळींचा निरोप घेऊन आम्ही आळंदीस परत आलो. ग्रंथरचना झाली, समाजाला ज्ञान, भक्ती, वैराग्याची शिकवण देणे झाले. आता ज्ञानेश्वर दादाला या भूतलावरील आपले विहित कार्य पूर्ण झाल्यासारखे वाटू लागले. त्याने संजीवन समाधी घेण्याचाच निर्णय घेतला. तो निवृत्ती दादास सांगितला. या त्याच्या निर्णयाने माझ्यावर व मुक्ताईवर जणू वीजच कोसळली. साऱ्या जगाला अध्यात्माच्या गोष्टी सांगणारे आम्ही दादाच्या या निर्णयामुळे दुःखाच्या सागरात बुडालो. कार्तिक वद्य त्रयोदशी, गुरुवार, शके बाराशे सोळा हा दिवस दादाने समाधीसाठी निश्चित केला. ही बातमी महाराष्ट्रात सर्वत्र पसरली. दादाच्या दर्शनासाठी गावोगावाहून अनेक संत मं भक्त मंडळी येऊ लागली. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रूंचा पूर दाटला होता. ज्ञानियाचा हा राजाशी या काय बोलावे हे कळत नव्हते. प्रत्येक भक्ताच्या नेत्रातील आसवांनी दादाचे पाय मात्र ओले होत होते. प्रत्येक थोर संत मंडळींनी दादाचे इतक्या लवकर दादाने इतक्या लवकर संजीवन समाधी घेऊ नये असे आप कळकळीने विनवले विनवले परंतु दादाचा निश्चय मात्र अटळ होता. समाधीचा दिवस जसा जसा जवळ येऊ लागला तसा तसा माझ्या हृदयाचा थरकाप होऊ लागला. दादा आपल्याला सोडून जाणार ही कल्पनाच करवत नव्हती. आळंदीतील सिद्धेश्वर मंदिराजवळचे विवर समाधीसाठी निश्चित केले होते. आतील समाधीची जागा धुवून पुसून लख्ख केली होती. भागीरथीचे उदक मुद्दाम आणले होते. कार्तिक वद्य दशमीला आळंदीला आळंदीत कीर्तनाचा महोत्सव साजरा झाला. एकादशी हरिगजरात संपन्न झाली. द्वादशीचे पारणे झाले आणि त्रयोदशी उजाडली. मी इतके दिवस थांबून ठेवलेला दुःखाचा उमाळा एकदम उफाळून आला. मी दादाच्या गळ्यात पडून स्फुंदून स्फुंदून रडू लागलो. मुक्ताईसुद्धा दादाच्या चरणांवर डोके ठेवून मोठ्याने रडू लागली. निवृत्ती दादाने आम्हाला दोघांनाही बाजूला नेऊन समजावण्याचा खुळा प्रयत्न केला, पण व्यर्थ झाला. त्याच्या डोळ्यात सुद्धा अश्रूंचा पूर वाहू लागला होता. तेव्हा नागदेव काकांनी आमची नामदेव काकांनी आमची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. टाळ, वीणा, मृदंग यांच्या आवाजाने सारा परिसर तेव्हा दुमदुमून गेला होता. दादाने इंद्रायणी स्नान केले. त्याच्या मग त्याच्या अंगाला भक्तजनांनी चंदनाची उटी लावली. नामदेव काकांनी त्याच्या गळ्यात फुलांची माळ घातली. दोन प्रहरांपर्यंत सर्वांची जेवणे उरकली, परंतु कोणाच्याच गळ्याखाली घास उतरत नव्हता. दादा मात्र सर्व मंडळींना हात जोडून सावकाश जेवा असे सांगत होता. तृतीय प्रहरापर्यंत कीर्तन झाले आणि माझा अत्यंत प्रिय असलेला दादा समाधीस्थ होण्यासाठी उठला. समाधीची जी जागा अगोदरच मंगल होती ती जागा फुले, तुळस, बेल, दुर्वा यांनी सं सजविली असल्याने अत्यंत सात्विक वाटत होती. स्वच्छ धुतलेल्या वस्त्राच्या घडीपुढे धुनी पेटवण्यात आली होती. दिव्याच्या ज्योती प्रफुल्लित झाल्या होत्या. दादाने सर्वांचा निरोप घेण्यास सुरुवात केली तेव्हा दुःखाचा सागर जणू उसळला. प्रत्येकाच्या डोळ्यात डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत होता. ज्ञानेश्वर दादाने निवृत्ती दादा साष्टांग नमस्कार घातला व त्याने त्याचे चरण कृतार्थतेच्या आसवांनी भिजवून टाकले. ते अश्रू जणू सांगत होते, पाळिले पोसिले चालविला लळा, या माझ्या कृपाळा निवृत्तीनाथा, स्वामीच्या योगे झा झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी. निवृत्तीदादाच्या जीवाची उलाढाल झाली. त्याचे समाधान कोण करणार? ज्ञानेश्वर दादाने विसोबा काका, गोरोबा काका, नामदेव काका या थोर संतांची उराउरी भेट घेतली. निवृत्तीदादाने त्यांचे हात धरले आणि मोठ्या जड अंतःकरणाने विवरातील आसनावर नेऊन बसविले. त्याच्यासमोर ज्ञानेश्वरी ठेवली. ज्ञानेश्वर दादाने निवृत्ती दा दादांना त्रिवार नमन केले आणि आपले नेत्र मिटून घेतले. निवृत्तीदादाने विवराच्या मुखावर शिळा ठेवली आणि एवढा धैर्याचा मेरू असलेला माझा दादा दुःखावेगाने खाली कोसळला. सर्व संतांनी निवृत्तीदादाच्या निवृत्तीदादाला कसेबसे सांभाळले. सर्वांनी विवराच्या मुखावर फुले वाहिली. बाहेर विठ्ठल नामाचा गजर चालूच होता. मी अश्रूंना वाट करून देऊन मुक्ताईला समजावण्याचा खुळा प्रयत्न करीत होतो. अश्रूंच्या मागे मला ते वीस वर्षापूर्वीचे दिवस दिसत होते. आईबाबांना समाजाने वाळीत टाकले असल्याने आम्ही गावाबाहेर सिद्धबेटावर राहत असू. आमचे शिक्षण बाबांच्या हाताखालीच झाले. बाबा अतिशय विद्वान.
देखणे, सदाचारी आणि विठ्ठलभक्त होते. ज्ञान, वैराग्य व तपाचे तेज त्यांच्या मुखावर विलसत असे. आम्हा तिघा भावात ज्ञानेश्वर दादा अतिशय तीक्ष्ण बुद्धीचा होता. आम्ही जसे जसे मोठे होऊ लागलो तसे तसे आम्हाला समाजाच्या छळाचा अनुभव येऊ लागला. एकदा ज्ञानेश्वर दादा इंद्रायणी नदीवर स्नानासाठी गेला होता. तितक्यात आळंदीचे कर्मठ ब्राह्मण विसोबा काका घोड्यावर बसून तेथे आले. करड्या नजरेने दादाकडे पाहत मोठ्याने ओरडले, अरे तू विठ्ठलपंतांचा ज्ञाना ना? दादाने होकारार्थी मान हलविली आणि त्यांच्या चरणांना नमस्कार केला. परंतु विसोबा काकाने घोड्यावर बसल्या बसल्याच पायाने दादाच्या तोंडावर लाथ मारली. दादा आई ग असे विव्हळत बाजूला सरकला. क्रोधाने तप्त झालेले विसोबा काका म्हणाले, तुम्हा संन्याशाच्या पोरांनी इंद्रायणी नदी अपवि अपवित्र करून टाकली आहे. तेव्हा दादा अत्यंत नम्रपणे म्हणाला, काका, पतितांच्या पापांचे क्षालन करणारी ही इंद्रायणी आमच्या स्पर्शाने अपवित्र कशी होईल? काकांच्या रागाचा पारा अजूनच चढला. त्यांनी नदीवर जमलेल्या मुलांना सांगितले, मारा रे या ज्ञानाला मारा. आणि सर्व मुलांनी दादास मारण्यास सुरुवात केली. त्यांच्यातून निघून चिखलाने अंग भरलेल्या स्थितीत दादा कसाबसा घरी पोचला. आईने त्याची समजूत घालून स्नान घातले. समाजाच्या या छळापासून थोडा काळ तरी सुटका करून घेण्यासाठी आम्ही सर्व त्र्यंबकेश त्र्यंबकक्षेत्राच्या समीपच ब्रह्मगिरी पर्वताजवळ राहू लागलो. आपले तपसामर्थ्य सामर्थ्य वाढविण्यासाठी बाबांनी आम्हा सर्वांसह ब्रह्मगिरी पर्वताला दररोज एक प्रदक्षिणा घालण्याचा नेम केला होता. काही महिने हे व्रत सुरळीतपणे चालू होते. परंतु एके दिवशी आम्ही प्रदक्षिणा घालीत असताना समोरून एक महाभयंकर वाघ आमच्याच रोखाने येत असलेला दिसला. आम्ही सर्व घाबरलो होतो. बाबांनी एका हाताने मला व दुसऱ्या हाताने ज्ञानेश्वर दादाला धरले होते. मुक्ताई आईच्या कडेवर होती. निवृत्ती दादा मात्र एकटाच एकटाच असे आम्ही जणू धावत होत धावू लागलो. धावता धावता निवृत्ती दादा दुसरीकडेच गेला. आम्ही दूर जाऊन थांबलो, परंतु तो काही दिसलाच नाही. दा बाबांनी डोंगरात खूप शोधले, परंतु तो सापडला नाही. आईच्या दुःखाला पारावार नव्हता. बाबा तिला समजावण्याचा खूप प्रयत्न करीत होते, परंतु तिचे अश्रू थांबत नव्हते. आम्ही दयाघन विठ्ठलाच्या चरणी निवृत्तीदादा लवकर सुखरूप येण्याची सारखी प्रार्थना करीत होतो. आठ दिवसानंतर त्याची व आमची भेट झाली. वाघाच्या भीतीने तो डोंगरातील एका गुहेत शिरला होता. त्याच गुहेत नाथ संप्रदायाचे महान योगी गहनीनाथ तपश्चर्या करीत बसले होते. ते जणू निवृत्तीदादाची वाटच पाहत होते. त्यांनी दादाला नाथपंथाची दीक्षा दिली आणि आपला शिष्य करून घेतले. आठ दिवसात त्यांनी दादाला योगाचे सारे ज्ञान देऊन सिद्ध केले.
त्याच्या चेहऱ्यावर गुरुकृपेचे व मिळालेल्या ज्ञानाचे एक दिव्य तेज झळकत होते. गहिनीनाथासारखा सारख्या सिद्ध पुरुषाचा वरदहस्त त्याला लाभला होता. दादा सुखरूप आल्यामुळे आईच्या आनंदाला पारावार नव्हता. त्याला मिळालेल्या ज्ञानामुळे बाबांना धन्यता वाटत होती. निवृत्ती दादा आता दहा वर्षाचा, ज्ञानेश्वर दादा आठ वर्षाचा आणि मी सहा वर्षाचा, तर चिमुरडी मुक्ता चार वर्षाची झाली होती. आमचा आता व्रतबंध व्हावा असे बाबांना मनापासून वाटत होते. त्यांनी आळंदीच्या ब्रह्मवृंदांना आम्हा तिघा भावांच्या मुंजी करण्याची विनंती केली, परंतु आळंदीच्या ब्राह्मणांनी स्पष्ट नकार दिला आणि पैठणच्या धर्मसभेकडून व्रतबंध करण्याचा परवाना आणण्यासाठी सांगितले. बाबा आळंदीकरांच्या आज्ञेप्रमाणे पैठणच्या धर्मसभेपुढे उपस्थित झाले. त्यांनी सभेस आपला संन्यास ग्रहण करण्याचा केल्यानंतर गुरूंच्या आदेशानुसार गृहस्थाश्रम कसा स्वीकारला, त्यामुळे आळंदीकरांनी आपल्यावर ग्रामण्य कसे केले ते सर्व विस्तारे करून सांगितले. आता मुले मोठी झाली आहेत, त्यांचे मुंजी करण्या मुंजी करण्यासाठी ते आळंदीच्या ब्रह्मवृंदांनी पैठणच्या धर्मसभेची परवानगी आणण्यास सांगितले आहे. असे पैठणच्या धर्ममार्तंडांनी धर्मसिंधूसारखे ग्रंथ पाहिले, परंतु त्यांना या ग्रह या प्रकारचा एकही संदर्भ सापडला नाही. तेव्हा धर्मसभेतील सर्व ब्रह्मवृंदांनी एकमुखाने न्याय दिला की संन्यास ग्रहणानंतर पुनश्च गृहस्थाश्रम स्वीकारणाऱ्यास स्वीकारण्याच्या अपराधास एकच प्रायश्चित्त आहे आणि ते म्हणजे देहत्याग. निर्णयाचा कागद बाबांना देण्यात आला. बाबा सभेतून बाबा सभेस उद्देशून म्हणाले, माझ्या या प्रायश्चित्तानंतर माझ्या मुलांच्या मुंजी झाल्या पाहिजेत आणि त्यांचा आळंदीकरांकडून छर छळ थांबला पाहिजे. बाबांच्या या वक्तव्यावर धर्मसभा मौनच राहिली. एक दोन दिवसातच बाबा पैठणहून परतले. आम्हास या निर्णयाबद्दल काहीच कल्पना नव्हती. आई बाबांच्या चेहऱ्यावरील नेहमीचे समाधान मात्र दिसत नव्हते. एक दोन दिवसांनी आईने पुरणपोळीचा बेत केला. आम्ही आईला मदत केली. सर्वांनी आनंदात पुरणपोळीवर ताव मारला. आई माये आईच्या मायेने मुक्ताईला पुरणपोळी आईने मायेने मुक्ताईला पुरणपोळीचा घास भरवित भरविला. जेवणानंतर बाबांनी आम्हाला छान छान गोष्टी सांगितल्या. दिवस मोठा आनंदात गेला. सायंकाळी आम्ही सर्वजण देवळात गेलो. देवाला नमस्कार करताना आईच्या डोळ्यातून दोन थेंब जमिनीवर पडले. मला तेव्हा का ते का पडले ते कळले नाही. रात्रीचे जेवण करून आम्ही रोजच्याप्रमाणे मी बाबांच्या कुशीत व मुक्ता आईच्या कुशीत झोपली.
प्रतिदिन सकाळी आईच्या मधुर आवाजातील गायलेल्या उठी गोविंदा उठी गोपाळा या भूपाळीने जागे होत असू. परंतु आज तो आवाज न न आल्याने जेव्हा जाग आली तेव्हा सूर्य थोडा वर आला होता. मी घाईघाईने उठलो. मुक्ताईला उठविले. निवृत्तीदादा व ज्ञानेश्वर दादा अगोदरच उठले होते. नित्याप्रमाणे त्यांचा चेहरा प्रसन्न दिसत दिसत नव्हता. कोणत्या तरी गूढ विचारात असल्यासारखे ते भासत होते. मी भीत भीतच विचारले, दादा, आई बाबा कोठे आहेत? दिसत नाहीत. मुक्ता जवळ असल्याने त्यांनी सांगितले, देवळात गेले आहेत. थोड्याच वेळात मुक्ता बाहेर खेळावयास गेली. तेव्हा निवृत्ती दादाने मला सांग मला बाबांनी लिहिलेले पत्र दाखविले. बाबांनी त्यात लिहिले होते, प्रिय बाळांनो, पैठणच्या धर्मसभेने दिलेल्या न्यायानुसार आम्ही दोघे गंगेत आपले प्राण समर्पण करीत आहोत. पांडुरंग तुमचे कल्याण करील यात शंकाच नाही. तुमचा असं तुमचा असह्य पिता विठ्ठलपंत. पत्रासोबत न्यायाचा कागद होता. आम्ही तिघे कसेबसे सावरलो, परंतु मुक्ता मात्र लहान होती. तिला समजावणे कठीणच होते. शेवटी तिला आईबाबांनी गंगेत प्राण समर्पण केल्याचे कळलेच. निवृत्तीदादाने तिची समजूत काढली. तोच आमच्या सर्वांचा माता पिता झाला. बाबा आईबाबांनी प्रायश्चित्त घेतल्यानंतर सुद्धा आळंदीच्या लोकांनी आमचा छळ करण्याचे थांबविले नव्हते. संन्याशाची पोरे म्हणून सारखे ते आम्हास हिणवीत असत. आळंदीकरांचे आघात आम्ही निर्लेप बुद्धीने सहन करीत होतो, परंतु एकदा मात्र या अन्यायाचा अतिरेकच झाला. ज्ञानेश्वर दादाचे दादाचे कोवळे अंतःकरण आळंदीकरांच्या बाग वाग्बाणांनी अत्यंत दुःखी झाले. तो घरी आला आणि आपल्या कुटीचे दार लावून आत बसून राहिला व बाहेर येईना. तेव्हा निवृत्ती दादा दादाने त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्ञानेश्वर दादाचे दादाने कुटीचे दार उघडलेच नाही. शेवटी छोट्या मुक्ताईने त्याची समजूत घेतली, तेव्हा तो दार उघडून बाहेर आला. हरिओम तत्सत.